नमस्कार, मी Rahul Kulkarni. आणि पुन्हा काल आपण जसं म्हणालो होतो की भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा हा जो तणाव आहे तो जसा जसा वाढत जाईल आणि रोज नवीन काहीतरी घडामोडी होतील, तर त्याचं आंतरराष्ट्रीय पातळीवरती झालेलं वार्ता, भारतामध्ये भारत सरकारने अधिकृतपणे घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्सेस, प्रेस रिलीजेस, पाकिस्तानच्या माध्यमातनं त्यांच्या सरकारच्या वतीनं देण्यात आलेली अधिकृत माहिती याच्या आधारावरती आपल्याकडे डे 2मध्ये काय झालेलं आहे आणि नेमकं काय घडतं आहे, ज्याच्या आधारावरती आपण पुढच्या भविष्याचा वेध घेऊ शकतो, असं आपण हे कव्हरेज करणार आहोत. आणि म्हणून विनंती आहे की हे व्हिडिओ जे आहेत ना, हे शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि काय घडतं आहे हे समजून घ्यायचं असेल तर सगळा एक अंदाज नीट घ्यावा लागतो. काल मध्यरात्री डे 2मध्ये आज पहाटे बऱ्याच घडामोडी घडल्या. भारताच्या सीमेच्या आत जम्मू काश्मीर आणि म्हणजे काश्मीर व्हॅली, श्रीनगर, त्याच्यानंतर पंजाब, राजस्थान आणि गुजरात एवढ्या ठिकाणी पाकिस्तानकडून आपल्या संरक्षण दलाशी निगडीत असलेल्या ठिकाणावरती हल्ले चढवण्याचा प्रयत्न झाला. भारताने त्या प्रयत्नाला चोख प्रत्युत्तर दिलं. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आणि त्याबरोबरच आपल्याकडे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं उभा केलेल्या भारतीय हवाई दल आणि इतर सगळ्या संस्थांच्या मदतीनं स्वतःच्या संरक्षणाची व्यवस्था, यामधून भारतानं ह्या सगळ्या ठिकाणी झालेले जे हल्ले होते ते हल्ले परतवून लावले. पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र खाली पाडली. त्याचे सगळे पुरावे भारत सरकार आता गोळा करतो आहे. त्याचबरोबर आज सकाळी ह्या बातम्या आल्या की पाकिस्तानच्या लाहोर आणि इतर 6 शहरामध्ये स्फोट झाले. त्या स्फोटासंदर्भात पाकिस्तानच्या वतीनं मोठे आवाज आम्ही ऐकले, आमच्यावरती हल्ला झाला आहे, अशा पद्धतीच्या बातम्या आल्या. आणि दुपारनंतर बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट व्हायला लागल्या. स्पेशली भारत सरकारच्या डिफेन्स डिपार्टमेंटकडून, रक्षा मंत्रालयाकडून एक प्रेस रिलीज देण्यात आली आणि त्या प्रेस रिलीजमध्ये माध्यमातून भारतीय जनतेला जे सांगितलं ते असं की काल रात्री पाकिस्ताननी आमच्यावरती अटॅक केला, आम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं, त्यासाठी आमची अत्याधुनिक यंत्रणा वापरली आणि अधिक जे पाकिस्तानला अधिक झोंबणार आहे ते म्हणजे लाहोरमध्ये असलेली पाकिस्तानची जी डिफेन्स सिस्टीम आहे, जी त्यांना चीननं पुरवलेली आहे, ती आम्ही ध्वस्त केली. हे पाकिस्ताननी मानलं आहे की आमच्या डिफेन्स सिस्टीमला इजा पोचलेली आहे, आमचे 4 जवान शहीद झालेत, काही लोक जखमी झालेत, काही जण मयत झालेले आहेत. आज मिलिटरी फ्रंटवरती घडलं ते हे. त्याबरोबर पूंछ भागामध्ये पाकिस्तानकडून आपल्या सामान्य नागरिकावरती हल्ले चढवण्यात आले. जाणीवपूर्वक शीख आणि हिंदू कुटुंबांना लक्ष्य करून हे हल्ले चढवण्यात आले, ज्याच्यामध्ये दुर्दैवाने 16 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला, ज्याच्यामध्ये 3 महिला आणि 5 छोटी छोटी मुलं आहेत. 59 भारतीय नागरिक जखमी झाले. पण आपल्या रक्षा मंत्रालयाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शेवटी जे म्हटलंय त्याप्रमाणे आपण सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि मला खात्री आहे की इकडे जेवढं नुकसान झाले तेवढंच किंवा किंबहुना त्यापेक्षा अधिकचं नुकसान तिकडे झालेलं आहे. आणि त्याबरोबरच दोन्ही बाजूनं लोक सीमा सोडून अधिक सुरक्षित ठिकाणी निघाले. जे पाकिस्तानमध्ये चित्र आहे तेच भारतामध्ये पण चित्र आहे. या दोन गोष्टी आज संरक्षण डिफेन्स पातळीवरती घडल्या. ह्याशिवाय बैठकांचं सत्र, त्या बैठकांच्या सत्राबरोबरच बॅक चॅनलमध्ये बऱ्याच गोष्टी घडताना दिसत आहेत. पंतप्रधानांनी वेगवेगळ्या देशाच्या राजदूतांना आपल्या निवासस्थानी बोलवलं, त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. ते राजदूत येत असतानाची आणि जात असतानाची दृश्य माध्यमांनी बघितली. त्याच्यामध्ये राजदूतांच्या माध्यमामध्ये सौदी अरेबियाचे राजदूत भेटले, इराणचे राजदूत भेटले, इस्रायलचे राजदूत भेटले. याबरोबरच पंतप्रधान अनेक देशाच्या राष्ट्रप्रमुखांना फोन करतायत किंवा त्यांनी केलेले फोन रिसीव्ह करतायत. एक. दुसरं, पंतप्रधानांनी आज स्वतः आपल्या सगळ्या विभागांच्या सचिवाची बैठक घेतली. त्यांना असं सांगितलं की कुठेही पाकिस्ताननं आपल्या विरोधामध्ये पुन्हा हल्ला चढवला, कारवाई लष्करी केली तर त्यासाठी आपण तयार असायला हवं, हे तुम्ही लक्षात ठेवा. तसं झालेलं आहे. त्याशिवाय National security adviser Ajit Doval हे पंतप्रधानांना आज सकाळी भेटले. जवळपास 40 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाली आणि नंतर मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये जे झालं की नाही मला माहिती नाही असं सांगितलं, तर पाकिस्तानचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आणि भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, पाकिस्तानचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर हेच ISIचे प्रमुख आहेत, जे अत्यंत कुप्रसिद्ध असलेली संघटना आहे. त्यांच्यामध्ये चर्चा झाली अशी माहिती आहे. ती मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनी डिनाय केलेली नाही किंवा तसं घडलं याचं कन्फर्मेशन दिलेलं नाही. तर नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोभाल हे जे पंतप्रधानांना भेटले, त्या दोघांच्या भेटीमध्ये पाकिस्तानमध्ये काय होऊ शकतं, काय करायला हवं, पाकिस्ताननी प्रत्युत्तर दिल्यावर आपण काय करायचं, आपली स्ट्रॅटजी काय असेल, ह्या सगळ्यांची चर्चा झालेली आहे. हा योगायोग नाही आहे की बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या लष्करावरती तिथल्या ज्यांना स्वतंत्र व्हायचं आहे आणि ज्याला पाकिस्तान दहशतवादी आहेत असं म्हणतो, त्यांनी हल्ला चढवला. ते दृश्य विदारक आहेत. त्या दृश्यामध्ये दिसतं आहे की पाकिस्तानचे 12 सैनिक त्या हल्ल्यामध्ये ठार झाले आणि त्याबरोबरच पाकिस्तानचे दोन अधिकारी या हल्ल्यामध्ये ठार झालेले आहेत. त्याबरोबरच लाहोरसारख्या शहरामध्ये मोठे आवाज ऐकू येत आहेत, घबराहट आहे. या सगळ्यांची चर्चा ज्या अजित डोवाल यांनी पाकिस्तानमध्ये दीर्घकाळ काम केलेलं आहे त्यांच्यासोबत वर्ल्ड बँकेचे प्रमुख पंतप्रधानांच्या भेटीला गेले. अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे, कारण उद्या पाकिस्तानला कर्ज देण्यासंदर्भामध्ये ज्याला बेलआउट पॅकेज आपण म्हणतो, जे 53 वेळेला जागतिक आर्थिक संघटनांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे, त्यांनी ह्या संदर्भामध्ये उद्याची जी बैठक होईल त्याच्यामध्ये चर्चा होईल की पाकिस्ताननी ज्या पद्धतीनं आत्ता दहशतवादाला थारा दिला आहे त्याचं काय करायचं आणि त्या दृष्टीनं वर्ल्ड बँकेच्या प्रमुखांनी भारतीय पंतप्रधानांची भेट घेणं हे महत्त्वाचं आहे. 9 तारखेच्या त्या भेटीमध्ये जर वर्ल्ड बँकेने पाकिस्तानला आम्ही तुम्हाला कर्जपुरवठा करताना ज्या ज्या अटी घातल्या होत्या त्याची तुम्ही पूर्तता केलेली नाही असं म्हटलं तर मग पाकिस्तानची अडचण होऊ शकते. सगळ्या बाजूनं आपण पाकिस्तानला घेरतो आहोत. नुकसान काय झालं याबद्दलचे सगळे तपशील आज शेअर केले, पण माझ्या मते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स यांनी घेतलेली आजची प्रेस कॉन्फरन्स अत्यंत महत्त्वाची आहे. डे 2मध्ये पुन्हा एकदा आपण अत्यंत प्रोफेशनली काय घडलं, कसं घडलं आहे, का घडलं आहे, पुढे काय होणार आहे या चार प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामुळे day 3, day 4, day 7, day 8 असं सगळं होऊ शकतं. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्ताननी आपल्या संरक्षण संदर्भातल्या ज्या एस्टॅब्लिशमेंट आहेत, म्हणजे जिथे आपले संरक्षण दल आहेत, तिथे कसा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याला भारतानं कसं प्रत्युत्तर दिलं हे सांगितलं. हे सांगत असताना मी जे शब्द पुन्हा पुन्हा सांगतोय, नॉन एस्केलेटरी, मेजर्ड, प्रिसाईज, ह्या तीन शब्दाभोवतीच आजची सुद्धा प्रेस कॉन्फरन्स त्यांनी गुंफली. तुम्ही आमच्यावर हल्ला केला, आम्ही तुम्हाला प्रत्युत्तर दिलं, हे भारतानं सांगितलं. दुसरा मुद्दा की पाकिस्तान शीख बांधवांना आणि त्यांच्या धर्मस्थळांना आणि हिंदू बांधवांना का टार्गेट करतं आहे ते पुन्हा एकदा सांगितलं. जे पुलवामामध्ये त्यांना करायचं होतं, त्यांनी धर्म विचारून आपल्या पर्यटकांना का मारलं? कारण त्यांना याची कल्पना आहे की जगामध्ये ज्या देशामध्ये सर्वाधिक अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधव राहतात त्यापैकी भारत हा एक देश आहे आणि म्हणून प्रयत्न हा आहे की भारतामध्ये हिंदू आणि मुसलमान असा संघर्ष व्हावा, जो आजच्या ह्या हल्ल्यातनं सुद्धा त्यांचा करण्याचा प्रयत्न आहे, असं मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या आजच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये सांगितलं गेलं आणि ते सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तिसरा मुद्दा, पाकिस्तानचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला पुरावे द्या, आम्ही त्याबद्दल वारंवार तुम्हाला विचारणा करतो आहोत. आज पहिल्यांदा भारत सरकारकडून तुम्हाला ह्यापूर्वी दिलेल्या पुराव्यांची यादी आणि त्यावरती तुम्ही काहीच कसं केलं नाही याचं तपशीलवार विवरण देण्यात आलं. आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानचा प्रयत्न असा आहे की भारत हा आमच्यावरती दांडगाई करतोय, आम्ही त्यांना पुरावे मागतोय, पण आम्हीच नाही तर कुठल्याही त्रयस्थ संस्थेकडनं ते पुरावे द्या असं म्हणतोय, पण भारत त्याला तयार नाही. ह्याला आज भारतानं प्रत्युत्तर दिलं. भारताने यादी वाचून दाखवली. याच्यामध्ये मुंबईमध्ये झालेला दहशतवादी हल्ला, भारताच्या पार्लमेंटवरती झालेला हल्ला, पुलवामा अटॅक, पठाणकोटमध्ये झालेला हल्ला, ह्या सगळ्याच्या वेळेला भारतानं जे जे पुरावे तुम्हाला दिले या पुराव्याचं तुम्ही काहीही केलेलं नाही आणि एक प्रकारे फेस व्हॅल्यू म्हणजे तुम्ही जे बोलत आहात त्याच्यावर आमचा काडीचा विश्वास नाही हे भारताने सांगितलं. भारताच्या ह्या प्रत्युत्तरामध्ये अनेक गोष्टी गर्भित अर्थाने दडलेल्या आहेत. भारताने आज जी प्रेस रिलीज डिफेन्स मिनिस्ट्रीने दिली आणि जे मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या प्रेस ब्रीफिंगमध्ये सांगितलं, आम्हाला तुमच्या विरोधामध्ये लष्करी किंवा नागरी आस्थापनावरती कारवाई करायची नाही, पण जर तुम्ही आमच्यावरती हल्ला केला तर तुम्हाला जशास तसं उत्तर मिळेल. हा शब्द आज पुन्हा ज्याला इंग्रजीमध्ये रिइटरेट करणं म्हणतात, पुन्हा पुन्हा सांगणं म्हणतात, ते भारताने केलं. आजच्या प्रेस ब्रीफिंगनंतर काही प्रश्न उत्तरं घेण्यात आली आणि ही वेगळी गोष्ट आहे, कारण स्वतः मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनी म्हटलं की this is developing ongoing story, ongoing development, which is true. त्या प्रेस ब्रिफिंगच्या शेवटच्या भागामध्ये एक संधी भारतानं पाकिस्तानला दिलेली आहे, ती आत्ता माध्यमामध्ये इतक्या बारकाईने चर्चेला आली नाही. भारतानं सांगितलं की तुमच्यासोबतचा आमचा जो पाणी वाटपाचा करार आहे तो 6-7 दशकापूर्वी झाला आहे, तेव्हाच्या इंजिनिअरिंगवर आधारित आहे आणि आता मधल्या काळामध्ये 1.5 वर्षापासून आम्ही तुम्हाला म्हणतोय की या चर्चा करा आणि आमचं जे पाणी वाटप तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं कायदेशीर बखेडे क्रिएट करून रोखून धरलं आहे ते सोडवा. आज पहिल्यांदा भारताने म्हटलंय की सिंधू पाणी वाटप करार जो आहे ज्याच्यावरती पाकिस्तानची 25% अर्थव्यवस्था अवलंबून आहे, 80% लोकांना ह्या सिंधू पाणी वाटप करारातनं पाणी मिळतं, तो आपण संस्थगित केलेला आहे, स्थगित केला आहे. त्याच्यावरती भारताची चर्चा करण्याची तयारी आहे, पण आम्ही गेली 1.5 वर्ष तुम्हाला हे सांगतो आहोत असं सांगितलं.
हे झाल्यानंतर ज्या प्रेस ब्रिफिंगमध्ये, प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्न विचारले गेले, त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न होता की पाकिस्तान हा सतत अल्पसंख्याकाच्या संदर्भामध्ये जे बोलतो आहे आणि जो प्रोपोगंडा करतो आहे त्याबद्दल काय? भारतीय MEAच्या अधिकाऱ्यांनी पाकिस्तानचे जनरल आसिफ मुनीर, जे सैन्यदलाचे प्रमुख आहेत, त्यांनी केलेलं भाषण आणि पहलगाममध्ये झालेला हल्ला या दोघांची सांगड घातली आणि हे जागतिक मत तयार करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. ती सांगड काय आहे? तर जनरल मुनीर यांनी दोन ठिकाणी जी भाषणं केली त्या भाषणामध्ये टू नेशन थेरी, हिंदू आणि मुसलमान वेगळे आहेत, मुसलमान आणि हिंदूंचं कुठल्याच अर्थाने साम्य नाही, त्यांचा विचार, त्यांचं खाणं, त्यांचं राहणं, त्यांचं खानपान, त्यांचं वागणं हे सगळं कसं वेगळं आहे आणि म्हणून त्यांचं आणि आपलं कसं जमू शकत नाही, which is called two nation theory, ji barrister Ali जिनानी केली आणि त्याच्यातनं पाकिस्तानची निर्मिती झाली, तो शब्द त्या भाषणातनं वापरला आणि बरोबर 4 दिवसानंतर पहलगाममध्ये हल्ला झाला. ह्याला जोडण्याचा प्रयत्न भारताने केला. भारताचं असं म्हणणं आहे की तुम्ही धर्माच्या आधारावरती वर्तन करता आणि तसाच तुमचा भाव आहे, ही आजची गोष्ट नाही, खूप आधीपासूनची आहे. आणि जनरल मुनीर यांचं भाषण ऑफिशियली भारतानं आज ह्या दोन्ही पहलगाम हल्ल्याशी जोडलं. TRF या दहशतवादी संघटनेचं अस्तित्व नाही आहे असं जे पाकिस्तान म्हणतं त्या संदर्भातला एक नवा खुलासा आज भारतानं केला आणि तो असा आहे की पाकिस्तान पुरस्कृत असलेल्या TRF या संघटनेनं पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला केला आणि याचा निषेध करण्यासाठी UNमध्ये भारत गेल्यानंतर ह्या TRF संघटनेचा निषेध करण्याला पाकिस्ताननं आडकाठी आणली. असं एकमेव राष्ट्र आहे की ज्यांनी आम्हाला आडकाठी आणली आणि ते राष्ट्र पाकिस्तान आहे, हे भारताने पुन्हा सांगितलं. आजच्या सगळ्या दिवसभरातल्या घडामोडी आणि त्या प्रेस ब्रिफिंगमधून एक आणि एकच गोष्ट दिसली, ती अशी आहे की भारत हा आता सॉफ्ट टार्गेट नाही. तुम्ही अण्वस्त्राबद्दल बोलताय, एन वर्डबद्दल बोलताय, न्यूक्लिअर बॉम्बबद्दल बोलताय, आम्ही त्याला भीक घालत नाही, हे भारताने सांगितलं. आजही पुन्हा ती गोष्ट स्पष्ट केली की भारताला पाकिस्तानच्या विरोधामध्ये संघर्ष वाढवण्यामध्ये रस नाही, पण भारताच्या विरोधामध्ये जे दहशतवादी काम करतायत, त्यांना जे पोचतायत, त्यांना भारत धडा शिकवेल. ते करत असताना मध्ये कुणीही आला तरीही आम्ही त्याचा बंदोबस्त करू, अशी भारताची आजची भूमिका आहे. ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपलं राफेल विमान पाडलं की नाही ह्याबद्दलचा स्पेसिफिक प्रश्न विचारला गेला. माझ्या मते काहीतरी घडलेलं आहे. भारताला ते अधिकृतपणे इतक्यात सांगायचं नाही आहे, कारण वेगवेगळ्या एजन्सीनी वेगळ्या पद्धतीनं ते रिपोर्ट केलं आहे आणि पाकिस्तानी तर अत्यंत हास्यास्पद पद्धतीनं आम्ही भारताचे 5 विमानं पाडली, त्यातली 2 राफेल होती आणि बाकीच्या सगळ्या फायटर जेट्स होत्या आणि त्याचे पुरावे सोशल मीडियावरती आहेत असं हास्यास्पद वक्तव्य केलं. त्यावरती मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचं असं म्हणणं आहे की आत्ता 36 तास झालेले आहेत, जेव्हा ह्या संदर्भातले सगळ्या गोष्टी घडतील त्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते सांगू. पण पाकिस्तानचा हा प्रपोगंडा आहे आणि ते धादांत खोटं बोलतात हे सांगायला सुद्धा मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचे अधिकारी विसरले नाहीत. काही स्ट्रॅटेजिकल गोष्टी होत्या ज्याबद्दल काही प्रश्न विचारले गेले, त्याला अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये भारताने सांगितलं की आम्हाला जे सांगायचं आहे ते सांगितलेलं आहे, काय होणार आहे, कसं होणार आहे, काय झालं आहे. कारण 100 दहशतवादी मारलेत हे सर्वपक्षीय बैठकीमध्ये श्री अमित शहा यांनी सर्वपक्षीय नेत्यांना सांगितलं असं म्हणतात. त्याबद्दलचा प्रश्न विचारल्यावर मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टरने सांगितलं की केवळ 36 तास झालेले आहेत, आम्ही ह्याबद्दल अधिकृतपणे भाष्य करणार नाही. त्याचं सरळ कारण असं आहे की राजकीय नेत्यांनी केलेलं भाष्य आणि मिलिटरी आस्थापना किंवा प्रशासकीय पातळीवरती झालेलं भाष्य याला खूप अर्थ असतो. प्रशासकीय भाष्य हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती अत्यंत गांभीर्याने घेतलं जातं. पाकिस्ताननं एक प्रपोगंडा चालवला आहे की भारतानं जेव्हा हल्ला केला तेव्हा नीलम नदी, जे आपल्याकडे जी चिनाब आहे तिकडे ती नीलम म्हणून ओळखली जाते, त्या नदीवरती जी धरणं आहेत त्याला हल्ला करण्यात, त्याच्यावरती इजा पोचवण्याचा भारतानं प्रयत्न केला. भारताने सांगितलं हे साफ खोटं आहे, असं काही घडलेलं नाही. मला असं दिसलं की आज दिवसभरामध्ये भारतानं प्रपोगंडा जो सुरू आहे त्याला प्रत्युत्तर दिलं, लष्करी प्रयत्न जे पाकिस्तानकडनं सुरू आहेत त्याला प्रत्युत्तर दिलं आणि हे करत असताना तीन गोष्टी पुन्हा सांगितल्या. एक, आम्हाला दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई करायची, ते करत असताना आम्ही कोणत्याही थराला जाऊ. दोन, यासाठीचं जे जागतिक मत आहे ते भारताच्या बाजूनं आहे. तीन, जर हे करत असताना तुम्ही आम्हाला विरोध केला तर आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ. माझ्या मते हा जो डे 2 आहे त्याचं कन्क्लुजन करत असताना मला असं दिसतं आहे की जर पाकिस्तानला शहाणपणा सुचला नाही, त्यांनी हे ओळखलं नाही की भारत हा सॉफ्ट टार्गेट नाही आणि भारताची मनीषा हे प्रत्युत्तर देण्याचे आहे, तर पुढचे काही दिवस हा संघर्ष असाच वाढत राहू शकतो, तो कुठल्याही पातळीवरती जाऊ शकतो. दोन्हीही राष्ट्राचं यातनं नुकसान होईल, अधिक नुकसान पाकिस्तानचं होईल. जे राष्ट्र आर्थिकदृष्ट्या आत्ता मोठ्या अडचणीत आलेलं आहे त्या राष्ट्राला हे युद्ध किंवा युद्धसदृश परिस्थिती किंवा वाढता तणाव सहन करणं शक्य नाही. थांबूया आपण. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. धन्यवाद.